बातमीला सत्याचा आधार म्हणजेच निर्भीड विचार.
आज आपण सारेजण या सांगवी पोलीस स्टेशनच्या बहुउद्देशीय हॉल, अधिकारी कक्ष व बीट रूम याचं लोकार्पण सोहळ्यासाठी आपण सारेजण उपस्थित आहेत. सर्वात प्रथम या सगळ्या कार्यालयांचं लोकार्पण झालं असं मी नम्रपणे जाहीर करतो. आज खरं तर आपल्या सगळ्यांसाठी अत्यंत पवित्र दिवस आहे. स्वातंत्र्य दिनाचं हे पवित्र महोत्सवाच्या निमित्ताने या देशामध्ये नवनवीन जे जे काय घडतंय ते लोकार्पण करण्याचा आजचा अत्यंत आनंदाचा प्रसंग आहे. आणि त्या प्रसंगाच्या निमित्ताने मलाही पहिल्यांदा हे सांगवी पोलीस स्टेशन कुठे पहिल्यांदा यायचं योग आला. मी अनेक वर्ष ते आपले जे देवीच्या समोरील जे कार्यालय होतं बिजासनच्या समोर, तेच आपलं सांगवी पोलीस स्टेशन आहे असं अनेक वेळा समजायचो, कारण तिथूनच प्रोटोकॉलच्या गाड्या किंवा पोलीसच्या गाड्या यायच्या, तिथेच चहा पाणी व्हायचं. तर मला नेहमी तेच कार्यालय वाटायचं, परंतु इथे आल्यानंतर ही जागा पहिल्यांदा पाहायला मिळाली. खरं तर 2.5 एकरची जागा ही अत्यंत महत्त्वाची, कधी काळी आउटपोस्ट असणारी जागा, परंतु काळाच्या ओघात याचं एक विशेष महत्त्व आणि क्राईमच्या दृष्टिकोनातनं सेन्सिटिव्हिटी याची आपल्या सगळ्यांच्या लक्षात आली. खरं तर महाराष्ट्रामधलं, आपल्या महाराष्ट्र भूमीमधलं शेवटचं पोलीस स्टेशन आहे. याच्यानंतर पुढचं मध्य प्रदेशची हद्द सुरू होते. मग ही जुनीच गंमत जम्मत आहे, इथे येऊन क्राईम करून जायचं आणि तिकडे पळून जायचं आणि मग त्यांना शोधता येत नाही. हा जुना वापर अनेक वर्षापासून त्याचा होतो, परंतु मला वाटतं काळाच्या ओघामध्ये हे सगळंच काय थांबेल. आज आपण पाहतो की हा सगळा जो परिसर आहे हा परिसर फार मोठा भौगोलिक परिसर आहे. मी येत असताना आमदार साहेब माझ्याबरोबर होते आणि ते मला सांगत होते, तर टेकड्या बल्ल्या खल्ल्यांचा हा परिसर, आदिवासी बहुल असणारा हा परिसर आणि या परिसरामध्ये घनदाट जंगल असणारा परिसर, या परिसरामध्ये मोठं क्षेत्र या पोलीस स्टेशनचं आहे. इतकं सोपं नाही इकडून तिकडे पोहोचणं. आणि या सगळ्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये काम करण्यासाठी अनेक आमचे पोलीस इथे येत असतात. जे येतात त्यांना धुळ्यात राहणारे, शिरपूर राहणारे यांना बराच प्रवास करावा लागतो. नॅशनल हायवे आहे, ट्रॅफिकचे सगळ्या अडचणी येतात, पण त्या सगळ्या परिस्थितीमध्ये पोलीस डिपार्टमेंटचे लोक हे वेगळं वेगळं आपलं काम करत असतात आणि आपली ड्युटी बजवत असतात. मी मनापासून अभिनंदन करेल की जयपाल हिरे साहेबांनी की याच्यामध्ये अमरीशभाईंनी सांगितलं की त्यांचा प्रयत्न जो आहे की इथे मी काहीतरी करावं, हा प्रयत्न महत्वाचा होता. अनेक लोक आले आणि गेले, पण त्यांना कधी हा विषय आला नाही. ही जमीन पोलीस स्टेशनच्या नावावर करणं, इथे पोलीस स्टेशन उभं करणं, त्याच्यासाठी रुपया रुपया जोडणं आणि या सगळ्याच्या माध्यमातून एक भरीव काम पुढच्या 50-50 वर्ष आठवण राहील अशा प्रकारचं काम त्यांनी निर्माण केल्यामुळे मी त्यांचं विशेष या जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्याने त्यांचं विशेष अभिनंदन करतो. हा प्रयत्नाचं स्तुती देखील करतो. खरं तर आपला धुळे जिल्हा आता चारी बाजूने विकासाकडे चाललेला आहे. आज सकाळपासून आम्ही सर्वच लोकप्रतिनिधी होतो. भाई, बरेच वर्षानंतर ही परिस्थिती आली की पालकमंत्री आणि आमदार आणि सगळेच लोक हे विकासाला निघाले नाही. तर बऱ्याच वेळा 36चा आकडा आपला असायचा, आम्ही कुठे, ते कुठे, हे कुठे, असं सगळं असायचं. जिल्ह्याचे सगळ्याच्या सगळे लोकप्रतिनिधी त्या विकासाच्या एक दिशेने चालले आणि सगळ्यांचा प्रयत्न आहे की चढाओढ चालली की चांगला विकास कुठं व्हावा. अमरीशभाईंनी काही चांगलं काम केलं तर आम्ही त्यांच्याकडे येतो, ही माहिती घेतो आणि तेच आपल्याकडे करण्याचा प्रयत्न करतो. काय तिथून माहीत पडलं तर कोणी साक्रीमध्ये करतं, कोणी धुळ्यामध्ये करतो आणि आपला धुळे जिल्हा हा सर्व क्षेत्रामध्ये अग्रगण्य बनण्याचा प्रयत्न करतोय. आपण पाहिलं तर धुळ्यामध्ये MIDCला फार मोठा वाव आलेला आहे, त्याच्यामध्ये अनेक उद्योग तिथे येतात. शिरपूर तर तुमचं सुवर्णनगरी आहेच आहे, टेक्स्टाईलचं फार मोठा हब इथे कॉटन टू क्लॉथ आणि कॉटन टू क्लॉथ इथला शिरपूरचा कापूस, या खानदेशातला कापूस तयार होतो, तो इथे येतो, त्याचं ginning, pressing, spinning, colouring, dyeing अनेक गोष्टी त्याच्या माध्यमातून होतात आणि ते अमेरिकापर्यंत, आंतरराष्ट्रीय बाजारपर्यंत आपला हा कापूस पोहोचतो. ही इतकी मोठी टेक्स्टाईल इंडस्ट्री केल्याबद्दल मी अमरीशभाईंचं मनापासून अभिनंदन करतो. दुसरीकडे आपल्याकडे साक्रीमध्ये एक सोलारचा फार मोठा पार्क हा तिथे निर्माण होतो, हजारो मेगावॉट तिथे सोलारच्या तिथे निर्माण होतात. ते दोंडाईच्याला आम्ही स्टार्च फॅक्टरीच्या माध्यमातून काम करतोय. त्याचबरोबर अनेक इंजिनिअरिंग कॉलेज, मेडिकल कॉलेज सगळ्या गोष्टी आहेत. आम्ही ज्या ज्या वेळेस शिरपूरला आलो ते सगळे लोक असतात, विचारतो ही नवीन बिल्डिंग काय बनते, इथल्या मिस्त्रींचं काय हात दुखत नाही आणि अमरीश भाई त्यांना काही थांबू देत नाही, रोज काहीतरी नवनवीन चालूच आहे. ती बिल्डिंग काय बनते तर 300 कोटीची मेडिकल कॉलेज बनते, ती बिल्डिंग काय बनते नवीन तर आता आम्ही डेंटल कॉलेज बनवतोय, ती बिल्डिंग काय बनते तर शॉपिंग बनतंय. काही ना काही विकासाचा एक घौडदौड मागच्या 40 वर्षापासून सातत्याने चालल्यामुळे या तालुक्यामध्ये विकासाचं काम हे मोठ्या प्रमाणात झालं. आणि म्हणून मी या दोघंही आमदारांचं माननीय अमरीशभाईंच्या मार्गदर्शनाखाली आणि एक सोज्वळ आमदार जो नाही तर आमदार सांभाळणं सोपं काम नसतं, एक पंचवार्षिकमध्ये थकून जातो माणूस, पण 3-3 4-4 पंचवार्षिक सांभाळत आणि यावेळेस तर महाराष्ट्रामध्ये नंबर 1चं मताधिक्य त्यांना मिळालं. असे आमचे दादा, त्यांचं अभिनंदन आम्ही करतो. आमदारांमध्ये त्यांचं नाव लकी आमदार आहे, कारण त्यांना सगळे लकी आमदार म्हणतात की पालकमंत्री मी जरी असलो तरी अमरीश भाई सारखं पालक मिळाला तर त्याचा आनंद वेगळा असतो. आणि म्हणून आमचे दादा देखील काम करत असतात. अत्यंत सुंदर अशी टीम मिळाली. परंतु आपला हा जो शिरपूर तालुका आहे हा मोठ्या प्रमाणात ट्रायबल आहे, त्याचबरोबर जंगल झुडपेचा परिसर आहे आणि म्हणून इथं भौगोलिक परिस्थिती इतकी सोपी नाही, परंतु हा सगळा विकास हा सातत्याने आपल्याला चालू आहे. आपल्याला आपली परंपरा, आपले जे वेशभूषा आहे, हे सगळं टिकवून आपल्याला प्रगतीकडे आपल्या सगळ्यांना जायचं आहे आणि तो करण्याचा सातत्याने आपण सारेजण प्रयत्न करतात. जिल्हा प्रशासन म्हणून सुद्धा आपलं जोरदार असं काम सगळ्या बाजूनी चाललेलं आहे. जिल्ह्यामध्ये अनेक नवीन प्रकल्प आपण हाती घेतले. आज आम्ही ज्यावेळेस मेडिकल कॉलेजला गेलो तर आपल्या सगळ्यांना आश्चर्य वाटेल, इतकं सुंदर असे ऑपरेशन थिएटर, गायनॅकचे थिएटर, मेडिकलचे सगळ्या गोष्टी, तिथे सगळ्या प्रस्तुतीगृह, या सगळ्या गोष्टी अत्यंत सुंदर झाल्या. आणि आपण सगळ्यांनी ठरवलंय, खरं तर अमरीशभाई आपण ज्या प्रकारचं क्वालिटीचं काम हे निर्माण करतात, आता जिल्ह्यामध्ये सगळ्या क्षेत्रामध्ये सगळ्या बिल्डिंगांच्या बाबतीत, विकासाच्या बाबतीत अत्यंत दर्जेदार काम उभं करण्याचं आपण ठरवलंय. आणि ते करत असताना पोलीस डिपार्टमेंट सुद्धा काही वेगळं नाही. पोलीस विभागाच्या माध्यमातून आज सकाळपासून मला वाटतं पोलीस विभागाचेच कार्यक्रम चालू आहे की त्यांच्या माध्यमातून देखील विकास होतोय. काही ठिकाणी घरं बांधण्याचा विषय आहे, जवळपास 300 घरं हे गृहनिर्माणला आपल्याला पोलीस हाऊसिंगच्या माध्यमातून मिळाले आणि अत्यंत चांगल्या क्वालिटीचे घरं होणार. पुढच्या काळामध्ये शिरपूर असेल, दोंडाईचा असेल, शिंदखेडा असेल किंवा सांगवी सुद्धा असेल, इथे सुद्धा काही घरं आपल्याला उपलब्ध करून देता येईल की जेणेकरून लोक आपल्या परिवाराबरोबर राहतील. शिक्षणाचा प्रश्न तिथे येईलच आणि मग काही घरांची निर्मिती सुद्धा रात्रीमध्ये इमर्जन्सी आराम करायला सुद्धा ही व्यवस्था आपल्याकडे झाली पाहिजे. तो देखील प्रयत्न आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून राहील. खरं तर धुळे जिल्हा हा आता विकसित भारत, आम्ही नेहमीच म्हणतोय की विकसित भारत होतोय आणि विकसित भारतमध्ये विकसित महाराष्ट्र हे अग्रगण्य भूमिका घेते. कारण देशामध्ये जे जे काही चांगलं होतंय, जे जे काही विकास होतोय ते पहिले महाराष्ट्रामध्ये होतो आणि त्या विकसित महाराष्ट्रामध्ये अग्रगण्य असणारा हा धुळे जिल्हा सुद्धा निर्माण करण्याचा प्रयत्न तुम्हा आपल्या सगळ्यांना करायचा आहे. आपण या नवीन पोलीस स्टेशनच्या माध्यमातून एक संदेश की जिथे जिथे असेल तिथे तिथे चांगलं करण्याचं काम आम्ही करू. एक उत्तम मॉडेल, कारण लोक वर्गणीमधनं हे सगळं निर्माण व्हावं हे काय छोटी बाब नाही. फार मोठं हॉल त्यांनी निर्माण केलं. सगळ्या लोकांनी ज्यांनी ज्यांनी याच्यामध्ये योगदान केलं त्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. आणि या आपल्या सगळ्यांच्या निमित्ताने, पोलीस विभागाच्या निमित्ताने इथे येणं झालं. मी आग्रह करेल ढिवरे साहेबांना की आपल्याला अजून जे काही मोहिमे आहेत, ज्या काही आपले उपक्रम आहेत, जे काही आपले संकल्प आहेत ते चालू ठेवण्याचा देखील पुढच्या काळामध्ये आपण प्रयत्न करूया. शिरपूर तालुक्याचा विकास हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक मॉडेल म्हणून आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. पुढच्या काळामध्ये या मॉडेलच्या माध्यमातून धुळे जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी त्याला रेप्लिकेट करता येईल असा प्रयत्न सुद्धा पुढच्या काळामध्ये आम्ही करणार. वेळोवेळी काय मार्गदर्शन लागेल तर अमरीशभाई आपलं मार्गदर्शन सातत्याने आम्हाला असू द्यावं असे मी या निमित्ताने आपल्याला नम्रपणे सांगतो. पुन्हा एकदा या परिसरातल्या सगळ्या लोकांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.